या रस्सीच्या वरून खाली उडी मारली की गाडी तुम्हाला बक्षीस म्हणून दिली जाणार आहे. याच्यावरून खाली उडी मारली की पहिलं बक्षीस.
काय
खाली उडी मारायची. जगदंबा
तुमचा सपोर्ट लागेल. करा, पुश पुश करा
पुश
तिकडे.
जावा ना वहिनी. यांच्या मनात आला असेल काल. पहिल्या खेळाला आपण सुरुवात करतोय. पहिला गेम तुम्ही सगळ्यांनी माझा युट्यूब इंस्टाग्रामला पाहिला असेल. हा गेम आहे तळ्यात मळ्यात. वहिनी माझ्याकडे बघा तर मी सांगतो, सगळ्याजणी माझ्याकडे बघा इकडे. वहिनी रस्सीच्या आल्या सगळ्या, वा वा वा, रेडी. मळ्या वहिनी ते खाली सोडा, कसं दिसतंय? सोडा ते कसं दिसतंय? काय काय शिकवा तुम्हाला? असं धरलंय आणि विशालराव पडले खड्ड्यात आणि उचलाय चार जण. भारी चाव. रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. काय म्हणला?
मी अ, तिथंच होती फक्त मा अशी.
या इकडे या. आता मी तुमच्या बरोबर आहे, तुमचा कार्यक्रम वाजवून दाखवतो. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. रेडी का? तळ्यात बरोबर, तळ्यात कितना रस्ता आहे खाली जायला. गेले बा बिचारी एकदाची. हा अ वहिनी वहिनी एक मिनिट एक मिनिट या ना. काय नाही टाटा म्हणायचं. सर मोठ्या वहिनी मोठ्या म्हणजे थोरल्या. अंग्रेजी रेडी. ह्या ह्या आऊट होणार आहेत बरं का, यांच्याकडे नीट लक्ष ठेवा.
तुम्ही
नाही असं काही नाही. हा रेडी का? करू सुरुवात. मळ्यात रेडी. तळ्यात तळ्यात. नको बाबा बिचारी पडली तर लय घाण दिसेल. सारखं वहिनीकडे जावा जावा. हा रेडी. तळ्यात घ्या बसून. हा कोल्हापूरवाली या, तुम्हाला डिस्काउंट. तुम्ही जावा वहिनी, बिचारी लय बडबड करते, असू द्या कामाला येईल. या वहिनी या, या पुढं. हा हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. कधी लग्न झालं?
पंधरा पाच पंधरा.
पंधरा पाच पंधरा. हा आणि साहेबांचं?
अहो एकत्रच झालं ना.
हो तुम्ही आवाज दाबलाय का सर माझा? मॉनिटरचा दाबलाय आवाज खोला बरं जरा. हा साहेब काय करतात
साहेब अं, भारत फोर्समध्ये आहेत.
आणि तुम्ही?
मी सिटी कोऑर्डिनेटर फलटण नगरपालिका.
बरं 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 बरं. हां कुठं राहता तुम्ही?
इथेच राहते.
इथं स्टेज आहे, वसतिगृह आहे
अहो नाही हो, जे अहो जेवळनगर आतमध्ये.
आतमध्ये. आणि साहेब
आम्ही दोघं एकत्र.
अच्छा मिळून राहताय का?
तसं नाही हो, नवरा कामाला दुसरीकडे असल्यावर वेगळे वेगळे राहतात का? आता यांचा कार्यक्रम वाजते, हा नीट लक्ष ठेवा. मळ्यात बया का असं? हा रेडी. मळ्यात काही राजा उधळ उधळ होतो का? डांगाडांग टाकाडांग डांगाडांग टाकाडांग. काय झालं मग?
पाय नाही हलवणार.
काय तुम्ही शॅम्पू लावायला सांगत होते केसाला? लक्ष द्या यांच्याकडे. वहिनी दोन्ही पाय नाही टाकत आवड दे ना. तळ्यात तळ्यात जा, हे ना जाऊ दे, ह्या लय लय सारखं वहिनी हळू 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 हळू. वा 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 वा. वहिनी खळबळ खळबळ रेडी का? तळ्यात जावा खाली. हा वहिनी तुम्ही इकडे इथं बरोबर, तुम्ही जावा इकडेच, तुम्ही यावं बरं, जावा वहिनी तिकडं.